sindhudurg जिल्ह्यातील कुडाळमध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काल eknath shinde यांच्या गटाला खरी शिवसेना म्हणून मान्यता दिली आहे. या निकालावर ठाकरे गटानं काळ्या फिती बांधून नाराजी दर्शवत sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ शहरात निषेध व्यक्त केला. यावेळी राज्य सरकार, केंद्र सरकार आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
संविधानाची पायमल्ली झाली सांगण्याची काही गरजच नाही, कारण देश आता हुकुमशाहीकडे चालला आहे, राज्य सरकार हुकुमशाहीकडे चाललेलं आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय असून सुद्धा जे भरत गोगावले त्यांची सुद्धा नियुक्ती सुद्धा सुप्रीम कोर्टाने बेकायदेशीर ठरवलेली होती. त्याचप्रमाणे गटनेते सुद्धा हे सुद्धा बेकायदेशीर ठरवले असताना सुद्धा अगदी या नार्वेकर यांनी जो निर्णय दिला की शिवसेना ही सर्वांना ज्ञात आहे की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे.
गटाने जो आनंद उत्सव साजरा केलेला आहे तो लुलापांगा आनंद उत्सव साजरा केलेला आहे, ते धनशक्तीचा आनंद उत्सव साजरा केलेला आहे. त्यांना माझं एक आव्हान आहे, कुडाळ मालवणची उमेदवारी ही शिंदे गटाने मिळवून दाखवावी आणि लोकसभेची उमेदवारी ही शिंदे गटाने मिळवून दाखवावी आणि ते विजय होऊन प्राप्त करून दाखवावा. तसंच आमचा तुमचा शिवसैनिकांचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिकांचा तुम्हाला ओपन चॅलेंज आहे आमचा.
मोठी आणि सगळ्यात महत्त्वाची प्रतिक्रिया म्हणजे शिंदे सरकार आणि राहुल नार्वेकर जिंकलेत आणि माझ्या बाबासाहेबांचं संविधान मेलंय. सरकार आमदार पात्र ठरले आणि संविधान अपात्र ठरलंय. भारत सरकारचा आमच्या बाबासाहेबांचा हा अपमान आहे असं मला वाटतं. आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब यांनी कायमच न्यायव्यवस्थेवर, कायद्यावर आणि संविधानावर विश्वास दाखवला. आजही आमचा संविधानावर विश्वास कायम आहे आणि त्या संविधानाची बाज राखत, त्या संविधानाचा आदर करत पुन्हा एकदा आमच्या लोकशाही मार्गाने आम्ही तिथे जाणार आहोत.